नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, मी सचिन वाळुजकर, धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर लवळ. आज आपण भाऊसाहेब नलवडे भाऊसाहेब यांच्या शेतामध्ये झेंडूच्या बागेमध्ये आलेलो आहे. तर आपण यांना झेंडूसाठी काय प्रोडक्ट दिले ही त्यांच्या शेतकऱ्यांच्या तोंडातून ऐकूया.
RPS 76 आणि बॅक्टेरिया एवढं दिलेलं आहे.
हां,
बाकीचं काय नाही, आम्ही काय रासायनिक काय घातलेलं नाही त्याच्यावर.
हे झेंडूची लागण किती दिवसापूर्वीची आहे?
झेंडूची लागण आता 2 महिन्यापूर्वी झालेली आहे.
बर,
चौथा तोडा आहे.
आता याच्या अगोदर 3 तोडे झालेत पूर्ण.
त्याच्या अगोदर 4 झाले, पाचवा आहे.
बर बर बरं, आपण ह्याला काय काय वापरलं आपलं धन्वंतरीचं प्रोडक्ट?
RPS 76 आणि बॅक्टेरिया, RPS 76 आणि इमोरियाचा अल्ट्रा वापर ना.
RPS 76 आणि इमुरीचा अल्ट्रा कीटकनाशक आमोशासाठी फक्त एवढंच घेतलेलं आहे.
हां,
वरून फवारण्यासाठी
हां, वरून फवारण्यास आणि हां RPS.
वरून फवारण्यासाठी इमुरीचा अल्ट्रा आणि RPS आणि खालून एक बॅरलला आपण RPS लेलं आहे.
हां, RPS दिले. RPS कुठलं आम्ही सोडलं नाही रासायनिकमध्ये.
तुमचा काय खर्च असा काय जास्त झालेला आहे याला?
नाही, आमच्या ह्याच्यापेक्षा का तुमचाच खर्च आहे, बाकीच काय केलेलं नाही.
बरं बरं, तुम्हाला इतर शेतकऱ्यांनी पण तुमच्या बरोबर झेंडू लावलेला आहे, तर त्यांचं कसं आहे झेंडूची बाग?
त्यांना पण सांगितलं होतं ना आपण हीच घ्या म्हणून, RPS घ्या म्हणून.
नाही ना, तुमचे पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या तोड्यामध्ये किती माल गेला आणि इतर शेतकऱ्याचा किती गेला?
फरक जाणवतोय तर त्यांच्याला आणि आमच्याला फरक बराच पडलाय.
तरी म्हणजे किती फरक आहे?
त्यांचे 22-23 कॅरेट निघतो, आमचा 30-35 कॅरेट माल निघायचा एवढीच रोपाला फरक थोडा
प्रत्येक तोड्याला एक 10 ते 12 कॅरेटचा फरक जास्त आहे आपला.
फरक पडतो जास्त आहे फरक
म्हणजे शेतकऱ्याचा जेवढा खर्च करायचा तेवढाच खर्च केलेला आहे आपण, त्याच्या व्यतिरिक्त काय केलेलं नाही.
केलेलं. हां, अजिबात काय केलं ना आम्ही फक्त की काय केलंय थोडं 19-19 सोडलंय एक 5-6 किलो.
फक्त फरक एवढा की आपला हा बर. आणि
झेंडू तुम्ही नेहमी करता का?
इथं मोरांनी मी आता लगे लागण करायची अजून, त्याच्या अगोदर नाही केलं.
ह्याच्या अगोदर केला होता का? नाही. म्हणजे फुटवा कसा वाटतोय तुम्हाला झेंडूचा?
त्याचा फोटो एकच नंबर आला इथं. आता लागण करणार आहे ना लगेच.
असा फुटवा दुसरीकडे कुठं बघितला का तुम्ही?
नाही नाही नाही, असा फुटवा नाही. उंची झाडं गेली तर झाडं उंची गेली ती, असा फुटवा नाही.
फुटव्याची संख्या बघा आणि हा
काळोखी आहे प्लॉटला
काळ
प्लॉटला का
आणि माळरानावर अगदी फुलाची सुंदर बाग फुललेली दिसते तुमच्या.
हां हां, आई आई.
बघा तरी शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता अतिशय सुंदर असा रिझल्ट आलेला आहे सरांना.
काय मोज
RPS वापरलेला आहे खालून देण्यासाठी व इम्युनोरिच अल्ट्रा प्रिव्हेंटिव्ह मेजर कीटकनाशक.
टाकून
1.5 महिन्याचा प्लॉट आहे ना?
हां, 1.5 महिन्याचा आहे.
1.5 महिन्याचा.
1.5 महिन्याचा प्लॉट आहे. तर 1.5 महिन्यात 4 तोडे झालेत आणि आता 5वा तोडा रेडी आहे. फुलकळी सेटिंग आहे.
1.5 महिना होऊन गेला असेल. पाचवा तोडा चालू आहे आता, म्हणजे उद्या चालू आहे.
5वा तोडा, हां 5वा तोडा आता तुम्ही उद्या करणार आहे.
काय कॅरेट पडलेली आहे.
भगवी शाल पांघरलेले जमीन दिसते इथं पूर्णपणे, तुम्ही बघू शकता. आणि शेतकरी समाधान आहेत सगळ्यात महत्त्वाचं. धन्वंतरीचं एक प्रोडक्टचं एकमेव वैशिष्ट्य आहे की शेतकऱ्याचे समाधान आपण बघतो.
पूर्वी ह्याच प्लॉटमध्ये आपण
मका, हा मका
मकाचा रिझल्ट घेतला होता आपण तुम्ही.
मक्यासाठी आपलं प्रोडक्ट दिलत.
हां, जमीन खडकाळ जमीन आहे पूर्ण.
जास्त.